नमस्कार. नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारी भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पावाबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा ह्या पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. अशी ही अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. बनवायला अगदी सोपी आणि अगदी झटपट तयार होणारी ही भाजी तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर ही भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. भाजी बनवण्यासाठी आपण इथे दोन कांदे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. कांद्याचे तुकडे करून झाल्यानंतर अशा पद्धतीने पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि दोन टोमॅटो टोमॅटोचे सुद्धा आपण मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आपण इथे आता लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा. तुम्हाला जर लसणाचा जास्त वापर वाटत असेल तर तुम्ही एकात दोन लसूण पाकळ्या कमी वापरल्या तरीसुद्धा चालेल. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण साधारण तेल गरम करून झाल्यानंतर आपण कांदा परतवून घेणार आहोत. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आहे आणि आपण सतत आपण ढवळत राहायचं आहे. तर इथे आता कांद्याचा साधारण रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवत राहायचा आहे. कांदा परतवत असताना दुसरं काही काम करू नका, नाहीतर मग काय होतं, एका बाजूने कांदा करपला जातो आणि मग त्याची चव थोडीशी करपट अशी येते. त्याच्यामुळे कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा सतत ढवळत राहायचा आहे. तर इथे साधारण रंग बदललेला आहे कांद्याचा. आता आपण इथे दोन टोमॅटो कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. टोमॅटो टाकल्यानंतर आपण कांदा आणि टोमॅटो सतत ढवळत राहायचं आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण आलं आणि लसणाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण तीन ते चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आपण तो फोडणीमध्येच आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा, टोमॅटो आणि आलं आणि लसूण परतवून झालेला आहे. तर इथे आता कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे. साधारण रंग बदलल्यानंतर कांदा आणि टोमॅटो, आलं आणि लसूण आपण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा टोमॅटोचा रंग बदललेला आहे आणि आपण एका डिशमध्ये आलं आणि लसूण आहे ते आपण वेगळं काढून घेणार आहोत आणि थोडासा कांदा आणि टोमॅटो काढून घेणार आहोत आणि ते आपण पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर आपण वाटण करून घेणार आहोत. आणि अर्धा आपण कांदा आणि टोमॅटो आहे ते कढईमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे सर्व लसूण आणि जो आपण आलं वापरलेला आहे तो आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि अर्धा आपण इथे कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. शिल्लक राहिलेला आपण कांदा आणि टोमॅटो आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कढईमध्ये आपण कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे.
तर इथे आपण कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण आपण पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून आपण हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण आपण बारीक वाटून झालेलं आहे आणि इथे आपण कढईमध्ये ठेवलेला कांदा आणि टोमॅटो आहे त्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकणार आहोत. इथे गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून झाल्यानंतर आपण थोडंसं इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. म्हणजे अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. जिरं आपण थोडंसं फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे आता कांदा टोमॅटोमध्ये आपण जिरं परतवून झालेलं आहे आणि आता आपण एका डिशमध्ये कांदा आणि टोमॅटो जिरे काढून घेणार आहोत. कांदा टोमॅटो आपण एका डिशमध्ये काढून झालेला आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपण फोडणी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता कांदा आणि टोमॅटो काढून झाल्यानंतर इथे आपण आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे भाजीला रंग खूप छान येतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. तर ही भाजी जास्त तिखट न बनवता साधारण तिखट असते, त्याच्यामुळे आपण इथे अर्धा चमचा आपण लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर इथे दीड चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा आपण लाल तिखटाचा वापर केलेला आहे. लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर जी तिखट असते ती वापरलेली आहे. तर इथे आपण जे वाटण बारीक असं वाटून घेतलेलं आहे ते गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाले आपण परतवून झाल्यानंतर आपण वाटण आहे ते आपण मसाल्यावर परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाले परतवून घेणार आहोत. कधी पण वाटण हे तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलं म्हणजे मसाल्याला छान असा स्वाद येतो, म्हणजे त्यातील जो कच्चेपणा असतो कांदा आणि टोमॅटोचा तो नाहीसा होतो. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण आहे ते परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिटासाठी आपण स्लो गॅसवर झाकण ठेवून वाफ देणार आहोत, म्हणजे मसाला आपला छान तयार होईल. म्हणजे जो कच्चेपणा असतो लसूण, आलं किंवा कांदा आणि टोमॅटोचा तो नाहीसा होतो. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता साधारण ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. इथे आपला हा मसाला छान तयार करून झालेला आहे आणि आपण जो कांदा आणि टोमॅटो आपण ठेवून दिलेला वेगळा तो आपण आता ह्या भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपण ग्रेव्हीमध्ये परतवून झालेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजीमध्ये आपण जास्त पाण्याचा वापर न करता अगदी थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, कारण ही भाजी आपण रस्सा भाजी बनवत आहोत. एकदम पातळ न बनवता साधारण आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपण अगदी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. ही भाजी तुम्ही अगदी टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकता.
तर इथे आता भाजी आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि जो मसाला आपण कढईला बाजूला लागलेला आहे तो आपण सर्व आपण अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता भाजी ढवळून झालेली आहे आणि दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे आता दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता छान असा भाजीला रंग आलेला आहे. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि इथे आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर आंबट गोड अशी जर तुम्हाला भाजी हवी असेल तर तुम्ही थोडंसं साखरेचा वापर करू शकता. तर इथे आता कोथिंबीर आणि आपण इथे मिठाचा वापर केल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी आपण ढवळून घेणार आहोत. मस्त चमचमीत अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. नेहमीच्या त्याच त्या भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. भाजीचा जो मसाला आहे तो स्लो गॅसवरच परतवून घ्यायचा, म्हणजे छान असा मसाला तयार होतो. तर बिलकुल घाई न करता, गॅसची फ्लेम मोठी न करता स्लो गॅसवरच हा मसाला छान परतवून घ्यायचा, म्हणजे मस्त असा मसाल्याला स्वाद येतो. तर इथे आता आपली ही भाजी मस्त चटपटीत चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करताना वरून आवडत असल्यास इथे कसुरी मेथीचा वापर करायचा. एक मिनिटभर आपण कसुरी मेथी टाकल्यानंतर भाजी ढवळून घेणार आहोत, म्हणजे कसुरी मेथीचा भाजीमध्ये छान असा स्वाद येतो. इथे कसुरी मेथी आवडत असल्यास वापरा, नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. सर्वात शेवटी तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता भाजी आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. भाजीमध्ये आता कसुरी मेथी आपण मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.